माई असताना आम्ही दोन लोकांना जरी भेटलो तर ती दोन्ही लोक मदत करायची, पण आता आम्ही जेव्हा शंभर लोकांना भेटतो त्यातली दोन लोक मदत करतात. कुटुंब प्रमुख गेल्यानंतर जे म्हणतात ना की कोणी आपल्या घरावर दगड मारतं, तसं आमचं झालंय आज. फक्त लोकांनी विश्वास ठेवणं, संस्थेत येणं आणि बघणं की माईंनी जे कार्य सुरू ठेवलं होतं ते तसंच सुरू आहे आणि मग मदत करणं हे फार महत्वाचं आहे सध्या.
गोलू, गोलू काय करतोय? तर मित्रांनो, आज आपण माईंच्या आश्रमात आलेलो आहोत आणि या ठिकाणी विनय सर जे आहेत ते आपल्या सोबत आहेत. तर विनय सर जे आहेत ते सर्वप्रथम आपल्याला या आश्रमाविषयी माहिती करून देतील.
नमस्कार निलेश सर, सर्वप्रथम तुमचे धन्यवाद की तुम्ही इथे आलात आमच्या माईंच्या संस्थेमध्ये. हा आता नवीनच सुरू केला आहे. जुलैमध्ये मुलं इथे शिफ्ट केली. सह्याद्री कंपनीनं आम्हाला पत्रा आणि शीट इथं उपलब्ध करून दिले आणि तिकडं गुगळे साहेबांनी, मनसुख गुगळे साहेब आमचे, ज्यांनी आम्हाला सुरुवातीला दोन हजार सतरामध्ये जागा दिली होती, तिथे संस्था माईंनी आधी दोन हजार सतरामध्ये सुरू केली. मुळात मराठवाड्यात जायचं असेल किंवा विदर्भात जायचं असेल आम्हाला हा शिरूरवरूनच जावं लागायचं. तर माईंची फार इच्छा होती की हे एवढं गाव व्यापारी पेठ होतं, एवढं शांत गाव आहे, इकडं सर्व जाती धर्माचे लोक अगदी गुण्यागोविंदाने राहतात, छान राहतात आणि बऱ्यापैकी हे गाव दानशूर आहे. म्हणजे रसिक शेठचं नाव, प्रकाश शेठचं नाव त्यावेळी खूप होतं आणि आताही आहे म्हणा. पण माईंची इच्छा होती फार की इथं एक संस्था सुरू करावी. त्यासाठी माई जागा शोधत होत्या. मग गुगळे साहेबांना कळालं की माईंना जागेची आवश्यकता आहे. मग त्यांनी रामलिंग रोडला त्यांचं जे स्कूल होतं, सूर्या स्कूल, तिथे आम्हाला जवळजवळ दहा खोल्या उपलब्ध करून दिल्या आणि तिथे सात मुलांपासून ही संस्था दोन हजार सतरामध्ये सुरू झाली. त्यानंतर प्रकाश शेठ साहेबांनी, धारीवाल साहेबांनी अकरा लाख रुपयाची मदत केली संस्थेला आणि काम जोरात सुरू झालं तिथून पुढे. तर हळूहळू ऐंशी मुलं झाली संस्थेमध्ये, ऐंशीपर्यंत गेला आकडा, सातचा आकडा ऐंशीपर्यंत. मग तिथे जागा अपुरी पडायला लागली. तर आम्ही मग हा विचार केला की इथे बोराडे मळ्यामध्ये सोलापूरचे एक देणगीदार होते आमचे, त्यांची अशी इच्छा होती की माई तुम्ही सोलापूरला या आणि इथे माझी पाच गुंठे जागा आहे, तिथे संस्था तुम्ही सुरू करा.
तर त्या पाच गुंठे जागेवर माई म्हटले की बाबा आताच लॉकडाऊन लागून गेलं रे आणि पैशाची आधीच अडचण, जे साचलेलं होतं ते सगळं संपलंय माझ्याजवळचं. आता नवीन संस्था सुरू करण्यापेक्षा माझ्या शिरूरच्या मुलांसाठी आता जागेची आवश्यकता आहे. तिथे मुलं मावत नाही, आम्हाला जी गुगळे साहेबांनी जागा दिली तिथे मुलं मावत नाहीयेत, तर इथे आम्हाला शिरूरमध्ये एखादी जागा विकत घेऊन देता आली तर पहा. तर त्या सोलापूरच्या भटकर साहेबांनी, वासुदेव भटकर साहेबांनी ते ऐकलं. त्यांनी सोलापूरची त्यांची जी पाच गुंठे जागा होती ती विकली. मुंबईचा त्यांनी एक फ्लॅट विकला.
बर.
रिटायर्ड माणूस, पी डब्ल्यू डी अधिकारी, अगदी साधा माणूस, सायकलवर फिरणारा माणूस. तुम्ही बघाल त्या माणसाकडं, त्या माणसाने अक्षरशः दीड कोटी रुपयाची जागा आम्हाला शिरूरमध्ये दहा लाख रुपये गुंठा, पंधरा गुंठे जागा इथे संतोष मोरे साहेबांनी सहकार्य केलं आणि सगळ्यांनी सहकार्य केलं.
उपलब्ध.
नितीन बारावकर साहेब असतील, संजय शिंदे साहेब असतील, या सगळ्यांच्या सहकार्यानं ही जागा इथं झाली आहे. तर इथे त्यांनी एवढी मोठं सहकार्य करून आपल्याला जागा विकत घेऊन दिली, म्हणून आपण या संस्थेला भविष्यात जेव्हा आपण इमारत होणार आहे तेव्हा ह्या संस्थेला आपण त्यांच्या आईवडिलांचं नाव इथे असणार आहे.
बर.
आणि या माध्यमातून म्हणजे आतापर्यंत जो प्रवास घडला दोन हजार सतरा पासूनचा, माईंच्या कष्टामुळं, माईंनी जे आयुष्यभर लोकांना झोळी पसरून मागितलं, गेली अठरा वर्ष मी माईंच्या कंटिन्यू सोबत होतो, अठरा ते वीस वर्ष सतत माईंचा हात धरून मी चाललोय.
बरोबर.
लहानपणापासून तिने सांभाळलंय, तिच्यासोबत दौऱ्यांवर, प्रवासात, परराज्यामध्ये, परदेशामध्ये सतत माई मला घेऊन जायची आणि माझा परिचय करून द्यायची की हा माझा विनय, विनय सिंधुताई सपकाळ. आणि आज तिने माझ्यावर ही जबाबदारी, शिरूरची जबाबदारी सोपवली, त्यामुळे मी स्वतःला धन्य समजतो.
तर अ, आपल्यासोबत आता सगळी मुलं आलेली आहेत. तर अ, सगळ्यात पहिले तुझं नाव सांग
माझं नाव लोकेंद्र सिंधुताई सपकाळ.
आणि अ, तुझ्याकडे कोणती जबाबदारी आश्रमामधली?
माझ्याकडे सतरंजी सतरंजी उचलणे, टाकणे हे सगळी जबाब हे जबाबदारी आहे.
बर. तुझं नाव
नील सिंधुताई सपकाळ.
आणि तुझ्याकडे कोणती जबाबदारी?
चपला लावायचं आणि कचरा उचलायचा.
अच्छा, तुमच्याकडे कोणती आहे?
माझ्याजवळ ते रूम आवरायची आणि त्यांचे बेडशीटचा जर घाण असले तर आवरणे.
बर. तुझ्याकडे?
माझे नाव पवन सिंह सपकाळ. माझ्याकडे स्पेस आहे. मी दर मी स्पेस संध्याकाळी झाडतो.
बर. तुझ्याकडे कोणती जबाबदारी आहे?
झाडांना पाणी दे.
झाडांना पाणी देणे. तुझ्याकडे?
माझ्याकडे डायनिंग.
डायनिंग.
माझे नाव अभिजित सुनील सपकाळ. माझ्याकडे कॅम्प्युटर लॅब सकाळी आवरणे.
वा. तर तुम्ही पाहताय मित्रांनो, या ठिकाणी जे कोणी मुलं उपस्थित आहेत सगळ्या मुलांकडे काही ना काहीतरी जबाबदारी दिलेली आहे. कुणी शेतीला पाणी देत असेल तर कुणी झाडून घेत असेल. स्वच्छता म्हणजे आपण म्हणूयात की सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत प्रत्येकजण आपापली स्वच्छता करणं असेल, आपलं संपूर्ण जी काही जबाबदारी आहे आश्रमाची ती सगळी पार पाडत असतात. अ, सकाळी किती वाजता उठता तुम्ही जनरली? साडेपाचला. आणि आत्ता थंडी, आत्ता किती वाजता उठता? सहा वाजता उठताय. तर आणि सगळेजण शाळेत जाताय? बर. कोण कोणत्या शाळेत जाता रे तुम्ही? कोण सांगेल?
थांबा, एका
Surya public school. Rayat शिक्षण संस्था.
नगर परिषद. रयत. रयत.
क्या बात आहे. तर शिरूरमधील ज्या शैक्षणिक संस्था आहेत त्यांच्यामध्ये ही मुलं जात आहेत, परंतु अजून देखील काही शैक्षणिक संस्था आहेत त्यांनी सुद्धा आपलं एक सामाजिक नैतिक कर्तव्य म्हणून या मुलांची जबाबदारी उचलायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आता ह्या मुलांची संपूर्ण म्हणजे फी वगैरे सोडली तर इतर ज्या काही गोष्टी आहेत ते कॉलेज शाळा माफ करतात आहे, परंतु इव्हन ती जी काही फी आहे ती सुद्धा माफ व्हायला पाहिजे ना असं मी म्हणेल माझ्या वैयक्तिक पातळीवरती, कारण आपल्यामध्ये शिरूरमध्ये दात्यांची कमतरता नाहीये. तर यांनी प्रत्येक मुलाला जर दत्तक घेतलं, आपल्या येथील जे कोणी आपण म्हणूयात की आर्थिक दृष्टिकोनातून विकसित असलेले जे कोणी लोक आहेत त्यांनी ही जबाबदारी आता एक सामाजिक नैतिक भान म्हणून जपायला पाहिजे आणि या मुलांना त्यांचं शैक्षणिक काम दत्तक घेऊन त्यांच्यासाठी काहीतरी करता येईल या उद्देशानेही काम केलं पाहिजे. सर, माई होत्या त्यावेळेस आणि माई गेल्यानंतर या संस्थेच्या कार्यामध्ये काय वाटतंय की किती इफेक्ट घडून आलेला आहे?
प्रचंड फरक पडलाय दादा. कारण माई असताना माई गावोगावी जायची, झोळी पसरायची, लोकांना मदत मागायची.
बरोबर.
प्लस आयोजक जे असायचे त्यांच्याकडून एक ठराविक मानधन ठरलेलं असायचं, ज्यावर ह्या सगळ्या संस्था माईंच्या आर्थिक भार जो असायचा तो कमी व्हायचा. सगळ्या संस्थांवरचा जो काही खर्च असायचा तो त्या मानधनातनं म्हणा, त्या झोळीत आलेल्या पैशातनं म्हणा, तो भागायचा.
हम्म. बरोबर.
बऱ्याचशा लोकांचा हा गैरसमज आहे की यांना भरपूर फॉरेन फंड आहे वगैरे वगैरे, पण आम्हाला एफ सी आर एच नाही आहे संस्थेला, त्यामुळे संस्था परदेशातली मदत स्वीकारूच शकत नाही.
बरोबर.
जी काही मदत स्थानिक लेवलला मिळते, माई भाषणांच्या द्वारे घेत होत्या, त्याच मदतीवर या सगळ्या संस्था चालत होत्या, फॉरेन फंड वगैरे काही नाही. तर ह्या संस्था चालवत असताना माई होती तोपर्यंत चालत होतं, पण माई नंतर एक सहा महिने सिंपतीची लाट म्हणतो आपण भावनिकरित्या ती होती, लोक मदत करत होते पण वस्तू स्वरूपात धान्य वगैरे भरपूर यायचं.
बरोबर. बरोबर.
पण सहा महिन्यानंतर, माई गेल्यानंतरच्या सहा महिन्यानंतर आम्हाला फार अडचणी जाणवल्या. म्हणजे माई गेल्यानंतरची जी दिवाळी आहे ती अक्षरशः अशी ओकी बोकी दिवाळी होती आमची. माई असताना जी रेलचेल चालायची दिवाळीला, फराळ, गोडधोड, सगळं सगळं मिठाई होते, भरपूर रेलचेल असायची, गर्दी असायची लोकांची, इथे भेटणाऱ्यांची गर्दी असायची, देणाऱ्यांची गर्दी असायची. पण माई गेल्यानंतर ती तफावत प्रचंड जाणवली. आणि आता तर म्हणजे ह्या ज्या देणग्या मिळत गेल्या होत्या, मिळायच्या तेव्हा माई असताना, त्या पूर्णपणे थांबल्या.
बरोबर.
म्हणजे माई असताना आम्ही दोन लोकांना जरी भेटलो तर ती दोन्ही लोक मदत करायची,
बरोबर.
पण आता आम्ही जेव्हा शंभर लोकांना भेटतो त्यातली दोन लोक मदत करतात. हा फरक झालाय दादा. म्हणजे शिरूरमध्ये ही दोन हजार एकवीस साली माईंनी जागा आपल्या संस्थेला वटकर साहेबांनी घेऊन दिली माई असताना. माईंनी इथं तहसीलला जाऊन त्याचं ते रजिस्ट्री वगैरे सगळं केलं होतं. माई स्वतः आली होती इथे.
आणि तेव्हाच देणगीदार हे बांधकाम करण्यासाठी सुद्धा तयार झाले होते आम्हाला की माई काळजी करू नकोस, पहिला मजला मी करून देतो, माई दो वरचे दोन मजले मी करून देतो, माई हे मी करून देईल, माई ते मी करून देईल.
बरोबर.
पण माई गेल्यानंतर आम्ही सावरलो तीन चार महिन्यात. पण त्या तीन चार महिन्यानंतर जेव्हा आम्ही फोन केले सगळ्यांना की साहेब तुम्ही म्हणले होते बांधकाम करून देईल, ते म्हणले बघू बघू, करू करू, सांगू सांगू. मग हे असं झालं. म्हणजे हा फरक कुटुंब प्रमुख गेल्यानंतर जे म्हणतात ना की कोणी आपल्या घरावर दगड मारतं, तसं आमचं झालंय आज.
ही तफावत आहे. बरोबर.
पण मला खात्री आहे की ही जनता, महाराष्ट्रातली जनता पुन्हा एकदा माईंच्या लेकरांना आपल्या पदरात घेईल, आपल्या सावलीखाली घेईल. कारण आजपर्यंत माईने आवाहन केलं आणि ह्या महाराष्ट्रातल्या जनतेनेच या लेकरांना जगवलंय आणि इथून पुढे तेच चालू राहील. फक्त माईंचं काम सुरू आहे, माईंचं काम अजूनही त्याच पद्धतीनं चालू आहे ज्या पद्धतीनं माईने ठेवलं होतं. उलट वेगाने चाललंय, उलट शाखा वाढतायत, उलट मुलं वाढतायत संस्थेतली, जेवणाचा मेनू तोच आहे जो माई असताना होता, अगदी घरच्यासारखं. शाळांचे पॅटर्न तेच आहेत, जे शिक्षण मुलं घेत होते आधी तेच आता सुद्धा आहे. फक्त लोकांनी विश्वास ठेवणं, संस्थेत येणं आणि बघणं की माईंनी जे कार्य सुरू ठेवलं होतं ते तसंच सुरू आहे आणि मग मदत करणं हे फार महत्त्वाचं आहे सध्या.
बरोबर. सर, या संस्थेमध्ये जी काही मुलं आहेत यांच्या शिक्षणाची एकंदरीत जबाबदारी जी आहे ती आपण कशी पार पडता?
दादा, या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी म्हणाल तर आपण आपल्याला जे देणग्या येतात त्याच्यातूनच सगळं भागवलं जातं. मुळात इथलं आपल्या जेवढी मुलं आहेत तेवढ्या सगळ्यांचे ॲडमिशन्स वेगवेगळ्या शाळांमध्ये आहे, रयत शिक्षण संस्थेमध्ये आहे, सिटी बोरा कॉलेजमध्ये आहे, सूर्या पब्लिक स्कूलमध्ये आहे. हे सगळे फार सहकार्य करतात. म्हणजे त्यांची जेवढी फी आहे त्याच्यापैकी बऱ्यापैकी कन्सेशन देऊन आपल्याला आपल्या मुलांना थोडक्यात सांभाळून घेतात. पण मला असं वाटतं की अजूनही बाकीचे जे आहेत देणगीदार, मोठमोठे देणगीदार, खूप मोठे मोठे लोक या शिरूरमध्ये आहेत, तर त्यांनी या मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये असेल मदत करावी संस्थेला.
तर सर, एकंदरीत संपूर्ण शिरूरकरांना आणि संपूर्ण महाराष्ट्राला आपण काय आवाहन करू इच्छिता?
दादा, मी या शिरूरकरांना आणि संपूर्ण महाराष्ट्राला हेच आवाहन करू इच्छितो की माईंचं हे जे काम होतं ना ते कंटिन्यू आहे तसं सुरू आहे. याला मी म्हणेल की अजून ह्या महाराष्ट्रातल्या जनतेनं, शिरूरच्या जनतेनं, संपूर्ण भारतभरातल्या जनतेनं जुळावं. कारण जगभरात महाराष्ट्रात भरपूर अनाथांची संख्या आहे, भारतात सुद्धा जवळजवळ तीन कोटीच्या वर अनाथांची संख्या आहे. आपल्याला तिथपर्यंत पोहोचता येत नाही, पण आपण जेवढा शक्य होईल तेवढा प्रयत्न या माध्यमातून करतोय की कुठलाही, माई नेहमी म्हणायची की नाकारण्यासारखं दुःख नाही, तर त्या नाकारलेल्या लोकांना आपण आपल्या संस्थेमध्ये आणतोय, त्यांना मायेची ऊब देतोय, त्यांना भावाचं नात्याचं म्हणजे जेवढे नाते असतात त्या नात्यांचं महत्त्व समजावून सांगून आपण ते त्यांना पुरवतोय, ते त्यांना देतोय. सो मला असं वाटतं की ह्या बाकीच्या लोकांमध्ये जे काही संस्थेबाबतचे गैरसमज असतील माई गेल्यानंतर ते दूर व्हावे, कारण हे काम करणं फार सोपं नाही आहे. माई करायची तिचा हातखंडा होता म्हणा किंवा तिचे कष्ट होते, तिचे अनुभव होते, तिने ते सोसलं होतं आयुष्यभर. आम्ही ते सोसलं नाही, कारण माईने आम्हाला ती झळ पोचू दिली नाही. आम्ही सावलीतले आहोत, आम्हाला तिने कधी ऊन लागू दिलं नाही.
बरोबर.
पण माझं आव्हान एवढंच आहे की या जनतेने आम्हाला समजून घ्यावं, आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं, कुठल्याही गैरसमजांना थारा देऊ नये. तुम्हाला कुठलेही समज गैरसमज असतील, संस्थेत यावं, संस्थेत विचारपूस करावी, पण आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं. आणि अजून माईंच्या संस्थेतल्या मुलींची लग्न केली जातात, पण सध्या लग्नाच्या वयाच्या मुली नाही आहेत संस्थेमध्ये.
बरोबर.
पण काही विचित्र लोक असं करतात की आमच्याकडे मुली आहे, आमची संस्था माईंची संस्था आहे असं सांगून लोकांकडून पैसे हडपवतायत. तर त्यांच्या नादाला लागू नका, त्यांना बळी पडू नका, कुणालाही पैसे देऊ नका. आम्ही कुणालाही मुलगी लग्न करून देत असताना पैसे मागत नाही, किंवा सध्या अजून चार पाच वर्ष तरी आमच्या कुठल्याही संस्थेमध्ये लग्नाच्या वयाच्या मुलीच नाही आहेत. त्यामुळे या गोष्टींपासून सावध राहा आणि माईंच्या नावाला जेवढं मोठं करता येईल तेवढं मोठं आपण करूया.
तर मित्रांनो, एकंदरीत आज आपण माई नगरी पाहिलेली आहे आणि या ठिकाणी जे काम करतात आहे अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं काम चालू आहे. ह्या मुलांना मदत करण्यासाठी खूप सारी लोक पुढे येतात आहे, परंतु तरी देखील आपण सुद्धा आपलं सामाजिक काहीतरी कर्तव्य आहे हे जाणून या ठिकाणी येऊन मदत करायला पाहिजे. आता बरेचसे लोक म्हणतात की आपण इतकं मोठं झालो नाही की कुणाला मदत करण्यासाठी. ज्यावेळेस आपण एखाद्याला मदत करतो ना, त्यावेळेस आपल्याकडे जे रिसोर्सेस आहेत त्याच्यामधून आपण काहीतरी मदत करू शकतो. आता या ठिकाणी अन्नधान्य असेल, मुलांचे कपडे असतील, त्यांचं मेडिकल बिल असेल किंवा इव्हन शैक्षणिक शालेय साहित्य असेल, तर या सगळ्या माध्यमातून तुम्ही देखील याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन करू शकता, कॉन्ट्रीब्यूट करू शकता. वाढदिवस असेल, कुणाची अॅनिव्हर्सरी असेल, वेडिंग अॅनिव्हर्सरी असेल, इतर काही खूप सारे उपक्रम आपण राबवतो. अमाप खर्च देखील त्याच्यामध्ये करतो. या खर्चाला कुठेतरी कात्री लावून आपण त्यातील काही पैसे वाचून या मुलांसाठी सुद्धा खर्च करू शकतो. तर मी एकच म्हणेल जाता जाता की आपले shirurkar जे आहेत, आपले व्ह्युअर्स जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी येऊन हे कॉन्ट्रीब्यूट करू शकता. अगदी शेतकरी जरी आपण असलो तरी आपण जे काही आपलं वार्षिक धान्य निघतंय त्याच्यातून थोडंसं धान्य आपण या ठिकाणी ह्या आश्रम आश्रमामध्ये आणून देखील आपण देऊ शकतो. त्या माध्यमातून देखील आपली समाजसेवा जी आहे ती घडू शकते.
निलेश सर, ही मुलं बघताय तुम्ही, ही खेळतायत क्रिकेट, लहान मोठी सगळी.
येस, बरोबर.
काही यातली इतकी वाईट वाईट परिस्थितीतून आलेली आहेत की ऐकाल तर अक्षरशः शहारे येतील अंगावर, इतक्या वाईट परिस्थितीतून. म्हणजे लोक म्हणतात मी ह्या अडचणीत आहे, मी त्या अडचणीत आहे. अरे याच्या ह्या पोरांच्या अडचणी जर तुम्ही ऐकल्या ना, तुमच्या अडचणी तुम्ही विसराल. इतक्या भयंकर परिस्थितीतून ही पोरं आलेली आहे. कुणा कुणाला आई वडील दोन्ही नाही, कुणा कुणाला आई आहे वडील नाही, वडील आहे आई नाही, कुणा कुणाची परिस्थिती फार बिकट आहे. दोन्ही आहे पण दोन्ही नसल्यासारखी आहे.
आई एकीकडं, वडील एकीकडं, त्या मुलाची वाताहत काय होत असते. तर अशा लेकरांना माईनी पदरात घेतलंय आणि सांभाळलंय. म्हणजे आता जी मोठी झालेली माईंची बॅच असे आहे ना, ती तर याच्यापेक्षा वाईट. आताची परिस्थिती तेवढी त्या मानाने चांगली, पण आधीची जी परिस्थिती होती त्यात अक्षरशः आई वडील खाली विहिरीमध्ये उतरले मलबा काढण्यासाठी आणि वरून संपूर्ण तो मलबा त्यांच्या अंगावर पडला. तेव्हा तो सगळा मलबा बाजूला करून त्या आईवडिलांचा मृतदेह बाहेर काढल्यानंतर त्या लेकराची वाचा गेली. तर अशी लेकरं सुद्धा माईनी सांभाळलेली आहेत. अशा वाईट वाईट परिस्थितीतून आलेली लेकरं माईनी सांभाळलेली आहेत. पण ह्या सगळ्या लेकरांना त्यांच्या त्यांच्या त्या त्या परिस्थितीची जाणीव करून दिली जाते बरं का. कुणापासून काहीही लपवलं जात नाही. कारण माईंचं एक म्हणणं आहे, का सांगू नये आम्ही? लोक म्हणतात सांगू नका त्यांना त्यांची परिस्थिती, का सांगू नका? त्यांना कळायला नको. मोठं झाल्यावर त्यांना जर दुसऱ्या कोणी सांगितलं तर त्यांना हे नाही समजणार की का ह्या संस्थेवाल्यांना हे सांगायला काय झालं होतं आम्हाला, ही आताच का परिस्थिती आमच्यावर आली, का का आता आम्हाला ऐकून घ्यावं लागतंय. त्यामुळं ह्या लेकरांना त्यांच्या त्या परिस्थितीची जाणीव आधीच करून दिली जाते, जेणेकरून त्यांना कळावं की आपण आधी कुठल्या परिस्थितीमध्ये होतो आणि आता आपल्याला जी परिस्थिती मिळाली आहे ती किती त्यापेक्षा चांगली आहे. हे माईचं घर आहे, माईची ऊब इथं मिळते, माईंचं सगळं परिवार इथं मिळतो, ते माईचं हे घर आहे. आणि माईंचे हे संस्कार माई असतानाही होते, आता माई नाहीत पण ती असल्यासारखीच आहे आणि ते कायम चालू राहतील. तिचं हे कार्य सुरू राहणं म्हणजेच माई आपल्यात असणं आहे, लक्षात घ्या. आणि ती आपल्यात कायम राहणार आहे, कारण तिचं हे कार्य कुठेही थांबणार नाही, कधीही थांबणार नाही.
पीठावरील प्रमुख पाहुणे आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज आपण इथं राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त इथे जमलेलो आहोत. माझे नाव पियुष सिंधुताई सपकाळ. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही, महाराष्ट्राची शान, मुजरा तुम्हाला झुकवतो माझी मान.
सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन व इथे जमलेले माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला जिजाऊमाता यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ते ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. जिजाऊमाता यांचा यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यात येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव तर त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई होते.
आज जिजाऊंचा जन्मदिन आहे, ठीक आहे. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव ने सांगितलं की आपल्याला जन्म झालेला आहे जिजाऊंचा. जिजाऊ जरी आज आपल्यात नसल्या तरी त्यांचे जे काही विचार आहेत त्या विचारांमध्ये हजारो छत्रपती शिवाजी महाराज घडवण्याची आणि छत्रपती संभाजी महाराज घडवण्याची ताकद आहे. तुम्ही जे काही प्रश्न उत्तर आता सांगितलेत यातून मला सुद्धा काही गोष्टी माहित नव्हत्या, तुमच्यामुळे समजल्या. त्यांच्या आईचं नाव असेल, म्हाळसाबाई असेल, ह्या काही गोष्टी आहेत. खरं तर आपला इतिहास जो आहे हा खूप गौरवशाली परंपरा आहे ह्या इतिहासाला, आणि याच्यातून प्रेरणा घेऊनच आपण सगळ्यांनी पुढे जायचं असतंय. जिजाऊंच्या जन्मदिना दिवशी माझा जन्मदिन आहे हे माझ्यासाठी खूप मोठं भाग्य आहे. आणि सकाळी उठल्यानंतर आज खूप मित्र होते, त्या मित्रांनी कॉल करून म्हटलं की हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या शुभेच्छा, कधी पार्टी देतोय आता आम्हाला. म्हटलं ठीक आहे, पार्टी देतो तुम्हाला, मला सांगा कुणा कुणाला काय काय पाहिजे. बऱ्याच मित्रांनी सांगितलं आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते पाहिजे, इथं पार्टी दे हॉटेलवर, तिथं पार्टी दे. मी सगळ्यांचा हिशोब लिहून काढला. लिहून काढल्यानंतर काय गणित आलं, किती खर्च येईल, काय येईल पाहिलं आणि ठरवलं की ह्या वेळेसची पार्टी तुमच्यासोबत साजरी करायची. आणि म्हणून त्या पैशांची जेवढे माझं बजेट होतं तेवढ्या बजेटनुसार आपण आज या ठिकाणी तुमच्यासोबत पार्टी करण्यासाठी मी आज आलेलो आहे. तर आता सगळ्यांनी माझ्या वाढदिवसामध्ये माझ्या अभिष्ट चिंतन सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचंय. सगळ्यांनी उभं राहूयात, केक कापूयात आणि नंतर मग तुम्ही जेवण करायला. क्या बात आहे, खूप छान. तर मित्रांनो, आपण आता आलोय माईंच्या त्या छोट्याशा शेतीमध्ये. या ठिकाणी कांदे लावलेले तुम्हाला दिसत असतील, काही ठिकाणी लसूण लावलेला आहे, तर काही ठिकाणी पालेभाज्या देखील आहेत, कोथिंबीर आहे, पालक आहे आणि आज अजून देखील काही भाज्या या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. तर तुम्ही सुद्धा तुमच्या शेतामध्ये जर काही भाजीपाला वगैरे असेल तो सुद्धा इथं आणून देऊ शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी आता खाली पत्ता सुद्धा तुम्हाला टाकलेला आहे, नंबर देखील आहे आश्रमशाळेचा. या पत्त्यावरती, या आश्रमशाळेच्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि डिरेक्टली या ठिकाणी येऊन तुम्ही तुमचं जे काही समाजकार्य आहे ते करू शकता. तर आता भेटूयात एका नवीन व्हिडिओसह, नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.